आज आषाढी यात्रेचा गोपाळकाल्याने सांगता समारंभ होत असतो. अशा या गोपाळकाल्यासाठी आज रात्री पहाटे दोन वाजल्यापासून या ठिकाणी सर्व मानाच्या पालख्या दिंड्या असतील, सर्व भक्तगण या ठिकाणी सकाळपासून दहीकाल्यासाठी गोपाळकाल्यासाठी उपस्थित होते. आज या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत असेल, मंदिर समिती असेल, या सर्वांनी त्यांचे अतोनात प्रयत्न रात्रंदिवस करून सर्वांनी या ठिकाणी त्यांचे स्वच्छता असेल, पाण्याची व्यवस्था असेल, सर्व दर्शन रांग असेल, या ठिकाणी सर्वांची व्यवस्थित व्यवस्था करून आज या ठिकाणी सकाळी पहाटेपासूनच आज या ठिकाणी आपले पंढरपूरचे प्रांतसाहेब हितापे साहेब असतील, त्यानंतर पंढरपूरचे तहसीलदार लंगोटे साहेब, यानंतर आमचे पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष बी डी ओ साहेब संसारे सर, हे सर्वच अधिकारी या ठिकाणी आज सकाळपासूनच उपस्थित होते. तसेच पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात चोख ठेवण्यात आला असून या ठिकाणी आज गोपाळकाला आज व्यवस्थित सुरक्षितपणे पार पडला असून सर्वजण व्यवस्थित आपल्या आपल्या घरी आज परत तिच्या प्रवासाला सर्व दिंड्या पालख्या निघालेल्या आहेत. या सर्वांना आमच्या गोपाळपूरतर्फे सकाळपासून आज सर्व मानाच्या पालख्यांचा हार सत्कार करून त्यांचा सर्वांना या ठिकाणी परतीच्या प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या दिल्या असून या ठिकाणी आज गोपाळकाला चांगल्या प्रमा व्यवस्थित प्रमाणे संपादित झाला संपन्न झालेला असून सर्वजण व्यवस्थित आपल्या आपल्या घरी पालख्या दिंड्या आज परत गेलेले आहेत.
आज गोपाळकाला गोड झाला, गोपाळाने गोड केला असा सांगता निरोप सगळ्या वारकरी भावांना सांगितलं आहे. पुढल्या वर्षी असंच लवकर या आणि सगळ्याचं मान सन्मान सत्कार केला, गोपाळकाला गोड झाला असा जाहीर झाला म्हणून जाहीर करतो.